नमस्कार, मी अल्ताफ मुलानी, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी आता सध्या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे. कलेक्टर ऑफिस समोर इथे एक उपोषण चालू आहे. ते उपोषण काय आहे ते थेट आपण जाणून घेऊया.
आज आमचा दुसरा दिवस आहे उपोषणाचा एसटीच्या आरक्षणासाठी आणि आज बरेच सर्व पक्षाचे लोक येऊन भेटून गेले, सगळे निवेदन दिले, आम्हाला पाठिंबा दिला आणि या ठिकाणी काही सत्ताधारी पक्षाची बी मंडळी येऊन गेली, त्यांनी आम्ही वरी कळवतो. प्रशासनाचाही माणूस येऊन गेला, ते तहसीलदार मॅडम येऊन गेल्या, त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्या पद्धतीने प्रशासनाकडे कळवू.
आज दुसरा दिवस आहे तुमचा. आता एवढेच अधिकारी पाठिंबा दिला तुम्हाला, मग तुमच्या आता मागण्या किती दिवस, उपोषण किती दिवस चालणार आहे का?
आमची पाठिंबा जरी दिला असा पाठिंबा वाढतच जाणार आहे वरचीवर. जोपर्यंत आम्हाला एसटीचं प्रमाणपत्र मिळत नाही, अंमलबजावणी होत नाही, तोपर्यंत आम्हाला पाठिंबा वाढतच जाणार आहे.
किती किती लोक आहेत तिथे?
उपोषणामध्ये आम्ही 4 जण आहेत.
कोण कोण आहेत?
त्याच्यामध्ये मी स्वतः, श्याम तेरकर, पडुळकर, राजेश गावडे असे 4 जण आहेत आम्ही.
डॉक्टरांची तपासणी वगैरे झाली
नाही, आज तर नाही झाली.
आता तुमची प्रमुख मागण्या काय आहेत आणि किती दिवस थांबणार आहे तुमच्या नावावर?
आमची एकच मागणी आहे, आम्हाला एसटीचं आरक्षण पाहिजे, अंमलबजावणी पाहिजे आणि प्रमाणपत्र पाहिजे.
उपोषण किती दिवस चालू राहणार आहे?
ही जोपर्यंत देत नाहीत सर, जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आम्ही असं उपोषण चालू ठेवणार आहे.
तुम्हाला आजार वगैरे काय आहेत का?
आजार वगैरे काय नाही.
काय त्रास होतोय का उपोषणामुळे?
नाही, सध्या थोडासा अशक्तपणा जाणवतो बरं का, आजार काय नाही. म्हणजे
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव समाधान युवराज पडुळकर.
काय आज दुसरा दिवस आहे उपोषणाचा?
आज आम्ही ST आरक्षण 70 ते 75 वर्ष झालं धनगर समाज हा ST आरक्षणासाठी लढा देतोय. सरकार हे कुठलंही सरकार आज तागायत STचं प्रमाणपत्र दिलेलं नाही. फक्त आश्वासनं आणि बैठक आणि समिती निवडतंय. त्यांना फक्त वेळ काढायचा आहे, बाकी काहीच नाही. आज आम्ही 2 दिवस, दुसरा दिवस आहे आमचा, आज 4 जण आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. सरकारचा ह्यांचा माणूस येऊन गेलाय विचारपूस करून प्रशासनाचा.
किती दिवस उपोषण करणार?
आम्ही जोपर्यंत STचं प्रमाणपत्र आम्हाला भेटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावर ठाम आहोत.
जय मल्हार. गेले 75 वर्षापासून जे आम्हाला प्रत्येक सरकार येते, प्रत्येक सरकार जाते, फक्त आम्हाला खेळवायचं काम चालू आहे की तुम्हाला आरक्षणचं प्रमाणपत्र ते बाजूलाच राहिलं पण ST मध्ये आरक्षण देतो असं निकम म्हणतात, निका असं म्हणतात. आणि गेले 75 वर्ष आम्हाला खेळवायचं खेळवायचं काम चालू आहे. किती दिवस आम्ही सहन करणार? मग या उद्देशाने आम्ही चौघजण येथे धाराशिव जिल्ह्यामध्ये ST आरक्षणाचं प्रमाणपत्र घेण्यासाठी, ST आरक्षणची अंमलबजावणी तर झालीच पाहिजे आणि त्याचबरोबर आम्हाला STचं प्रमाणपत्र जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही आरक्षण सोडणार नाहीत. यासाठी आम्ही अमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत आणि हा आमचा निर्धार आहे की जोपर्यंत आम्हाला STचं प्रमाणपत्र दिलं जात नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाहीत.
काय नाव तुमचं?
मी श्याम तेरकर.
काय आज दुसरा दिवस आहे उपोषणाचा तुमचा?
आज आमचा दुसरा दिवस आहे उपोषणाचा. सरकारचा प्रतिनिधी 4च्या दरम्यान आमच्याकडे आले होते. त्यांना आम्ही सरकारच्या माध्यमातून शासनाला, सरकारला सांगा म्हणलं की जर 2-3 दिवसामध्ये जर आमच्या आरक्षणाचा आणि प्रमाणपत्राचा जर नाही विचार केला तर येणाऱ्या काही काळामध्ये 2-4 दिवसानंतर उग्र आंदोलन झालं होईल, इथं आमचा संबंध नसेल याच्यामध्ये काय. आता आमच्या भावना फार दाटून आलेल्या आहेत. आमच्या भावनेचा कदर करावी सरकारनं. 70 वर्ष आम्ही थांबलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये दिलेला आहे. ह्याचा सरकारने, प्रत्येक सरकारने, प्रत्येक पक्षाने आतापर्यंत आमचा वापर करून घेतला मताच्या बाबतीत. पण आता आमची लेकरं आम्ही आमचे आता शिकलेले आहेत, सुधारलेले आहेत. जर यांनी आम्हाला दिलं सरकारने तर आम्ही त्यांचा विचार नक्की करू. त्यांच्या पाठीशी राहून जर नाही दिला, आमचा विचार नाही केला तर आम्ही त्यांचा घोडा पलटी केल्याशिवाय राहणार नाही.
मी दाखवलेला विषय कसा वाटला नक्की कळवा आणि आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.